का हो बंट्याचे बाबा, यावर्षी म्हणते बाप्पा पाणी लवकर येणार आहे. हां, केरळमध्ये मान्सून आला म्हणते ना, एक तारखेलाच पाणी येणार आहे तिकडं. तर आपल्याला लवकर करावं लागेल बाप्पा. हां, वावराच्या नांगरण्या गिंगराची तयारी लवकर चालू करून द्या लागेल.
तुले लागली का हो खबर शांती?
बाप्पा न्यूज पाहतो मी टी व्हीवरची सकाळीच. हां, नाश्ता करतो ते टी व्ही पाहतो, न्यूज पाहतो ना, तर मग त्यातून माहीत पडलं मला की मान्सून लवकर येणार आहे म्हणते.
हो रे रामदास, या लवकर येणार आहे म्हणते बाप्पा पाणी. हा वाचलं म्या बी पेपरात, पेपरात वाचलं नाही म्या बी, यावर्षी बरसात लवकर लागू राहिली म्हणते. हा म्हटलं नांगर इंगराची तयारीत राह. बाबा आपलं काय ट्रॅक्टर आपल्या घरचा आहे, काही करतो आपण. हो रे रामदास्या, हाय घरचा आपल्या. हा पण तरी बी कसं पूर्वनियोजन केलं पाहिजे माणसानं, हा तेवढं चांगलं.
हो बाबा बरोबर बोलू राहिले. हां, यांनी तेच सांगू राहिले मी. हां, पहिले नांगराची इंगराची तयारी करून टाका बाप्पा लवकर. हां, यावर्षी बरसात लवकर आहे तर पेरा लवकर करायला लागतील, टाकून देऊ सोयाबीन लवकर. आपली जमीन कम आहे कम आहे का हो? हां, तीस एकर पेरतो ना आपण, पराठी टाकतो, सोयाबीन टाकतो, हां तूर टाकतो, लागते ना बाप्पा, टाईम तर लागतेच ना.
हो शांती बरोबर बुरवली. हां लवकरात लागून जाऊ तयारीला आपण आता. हा मला वाटतं उद्या उद्या परवापासून लागून जाऊ.
बंटे आहे तुमच्या हाताखाली, बंट्याला म्हटलं तर बंटे येते.
हा आला बंट्या, मा हिरवाला बंट्या. माही चाबी कुठे आहे गाईची? हा दिसून नाही राहिली, किती वर्षी पाहिली मी. हा मा पलंगावर नव्हती, हा माझ्या अंदाच्या टेबलवरती नाही, कुठे आहे चाबी?
तू पहिले सांग मला, चालला कुठे तू इतका मटकून? हा चष्मा गिश्मा लावून बाप्पा, बुटगीट घालून. हां, कोणती पोरगी पटवली का बेटा? हां बंटे?
ही ही ही, नाही बा आई, हा पोरगिरी कुंड पडू राहिलो, कोणाला टाईम आहे इथं. हा पोरगिरीने चाललो असा घुमायला मित्रांसंग.
चाबी त्या टेबलवर ठेवला आहे मी. हां, आता म्हटलं घुम आजचा दिवस. हां, उद्यापासून वावराची कामं चालू होतील, वावराचं मदत करा बाबाले, वावरात जा ट्रॅक्टर घेऊन बाबा संग.
हो ना बा आई, हा म्हणून तर म्हटलं थोडं घुमून फिरून घेतो, मग वावराची कामं झाले कुठं जाणं नाही होत मग. चल मग आई, हा येतो मी. हा आबा येतो, बाबा येतो मी. हा हो मला ये मा.
बंट्याचं काय चरित्र मला जाग्यावर दिसून राहिले बाप्पा. हां, बाहेरच फटकू राहिला निरा, काय चक्करमध्ये किक्करमध्ये आहे कोणत्या पोरीच्या? सांगून द्या ना बाप्पा, आणि पोरगे पाणी चालू आहे त्यासाठी म्हणा.
नाही व तसं काही नाही ना, आता कसं मित्र मित्र जातात घुमायले, हा फिरतात पोट्टे, आता खाली आहेत तर आता वावराचे कामं चालू झाले, कुठं जाणं होते.
हो बाप्पा, तसा जातच तर नाही गोल्या कुठं. शांता काकू, हा बाप्पा शांता काकू चला हो बाप्पा आमच्या घरी लवकर. शांता काकू लवकर चला हो. हं, काकू चला हो आमच्या घरी लवकर लवकर चला. बाई मुन्नी काय झालं बेटा? हां काऊन लढू राहिली तू? हां आणि काय रे गण्या, तूही काऊन लढू राहिला? काय झालं तुमच्या घरी? हां काय झालं का बाप्पा? पहिले दोघे जण चुप राहा. हां सांगा मला काय झालं? काकू हां बाबा पिऊन आले, हां लय तमाशा करू राहिले घरी, हां सगळं फेकफाक करू राहिले सामान. हां आईनं असं म्हटलं की तुम्ही म्हणे कुठून पेता म्हणे, हां प्यायला पैसे येतात म्हणे, घरात लेकराला काही आणायला पैसे नाही म्हणे तुमच्याजवळ. अं, बाबा त्या गोष्टीला लय तमाशा करू राहिले काकू, हां, लय मारा मारी हे करू राहिले, हां पुरं फेकून दिले. हां म्हणते जा म्हणते तुम्ही इथून निघा म्हणते लवकर, असे म्हणून राहिले बाबा.
हा बेना रमेश लेस माजला. हां एली हां प्यायले भेटतात पैसे, लेकर कोण भेटतात तर हां पिऊन कोण येतात. हां लेकराला बाकराले तेवढं खायचं आणलं दोन पैशाचं तर चांगलं नाही होत का? हां ते येतात पिऊन घरी करतात तमाशे, लाज नाही वाटत माणसासारखा माणूस. हां काय कामाचा आहे असा?
हो ले माझीला आहे तो रमशे, ले माझीला आहे. हां त्याला चांगले खपाटे पाहिजेत, त्याले ऐकत नाही तो. हां ते पोरगी बिचारी दुसऱ्याच्या वावरात जाते कामाले. हां मेहनती पोरगी आहे, तिच्याच मागं लागते दारू पिऊन.
पण एवढी मस्ती दाखवून चांगला आहे का बरं? हां माणसासंग खाजून म्हणते का जाऊन गावात कुणा संग कसे तोडतात म्हणते हात पाय म्हणा. हां त्या बाई संगच येते रगिलीवर. हां याला दाखवतच म्हटलं मी असं रमशाले ले माजून गेला हा.
शांती जाऊ दे ना, काही बोलू नको त्याले, आवर जाऊन. हां मी मी आलो असतो, पण मी आलो ना तर त्याला अजून जोरीन. माणसं दिसली का अजून जोरी ते पेलेल्या माणसाले. हां
हो जातो मी आणि त्याला बोलतो बी. हां जसं रगिली गेली ना तर दोन तीन त्याला दंड देतो ठेवून मी. हां माजून गेला शिल्लकचा बोलते निरा, माझा संग नाही बोलतो शिल्लकचा बोलत त्या दिले नाही खपाटे दिले आणि ठेवून नावाची शांती नाही. हां बिचारी बाई ते कामं करते, हां लोकांच्या घरोघरी जाऊन कामं करते. हाय का म्हणते बाई काम, हाय का म्हणते बाई काम. हां असं करून लेकाचं पोट भरायली ते. हां त्याला त्या त्रास नाही आहे. हां आणि येते पिऊन जाऊन कुकून येते बुवा राहतं.
अहो बाई सुनबाई, या बेवड्यांले कायले पैसे पाहिजेत तो कुठून? हां हां थोडंसं काम गेम केलं आपलं. हां वीस तीस रुपयाची सोय लावली. हां काही वीस तीस रुपये भीक मागून. हां दोस्ता मित्राले, हां चल यार आज तू पिला कल मी पिला आता. हां दारू कोणी बसते. हां असं म्हण बरं, बिस्किटचा पुडा ते घेऊन. हां म्हणते नाही आहे म्हणते माझ्याकडे पैसे, पाच रुपये नाही म्हणजे दोन रुपये नाही आहे. आणि दारू प्यायले पन्नासची नोट काढतात खिशातून. असे तर लंबाळ लोक आहेत सायाचे.
काकू चला ना लवकर लवकर चला काकू. चालो माय. हां लय तमाशे करायला का तो आणि त्याला दाखवतो मी आज. हां चला बेटा चला.
तू काऊन बोलू राहिली? हां ले मजा आली का तू? हां काऊन बोलू राहिली, बडबड करू राहिली एवढी?
काऊन नाही बोलू मी, काऊन नाही बोलू? हां तुम्हाला म्हटलं हे पिऊन येता, हां पिऊन येता, एवढे पैसे आणता कुठून आणता तर? हां घरात काही खायला नाही, हां त्याची लाज नाही वाटत तुम्हाला?
काय नाही आहे घरात? हां हाय काही नाही घरात, सांग मला तू काय नाही आहे?
काहीच तर नाही आहे बाबा. काय आहे घरात नाही? पहा बरं ते डबे पहा बरं काय आहे डब्यात नाही? काही आणलंच कुठे तुम्ही? कामाला तर जात ना तुम्ही. हां, येता फक्त, हां, सकाळी जाता कामाला चाललो तिकून पिऊन येता, पिऊन येता तिकून. हां घरात काहीच नाही खायला. हां, लेकराला म्हटलं दोन दोन किलो तांदूळ मागतो लोकांना के भात आणि खिचडी, भात आणि खिचडी चालतो मला लेकराले. हां मला लेकराला काही खावं वाटत नाही चांगलं. हां लेकरं म्हणतात पण पाहतात पण लोक म्हणत नाहीत माझ्या लेकरं मला काहीच. आई हे पाहिजे का, आई ते पाहिजे. हां खिचडी आणि भात खाऊन राहतात माझ्या लेकरं. हां त्याची लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
या मायाचे टपे देऊ का एक ठेवून? येल्लावली गेली तू? हां येल्लावली आली का? शिल्लक शिल्लक भादरू आली. चालली ना तू कामाले? हां माझ्यासमोर तुला नाही म्हटलं कामाला जायचं तरी चालली तू. चालली ना तू आता, मग मी काही करत नाही मग. हां जाय ना तू कामाला जाय, तूच कर सगळं आता, मी काही करत नाही.
म्हणजे काय लेकराला मी तेवढं भात तरी चारवली आणून, हां हे आणतो दाई आणतो, येले मागतो, त्याचे दोन थोडेसे भांडे घासतो, याचे कपडे धुवून देतो. हां तेवढ्यात मग लेकराले दाय आणि खिचडी तरी भेटू राहिली.
हां, माय लेकरं वाट पाहतात, सोन्यासारखे माय लेकरं वाट पाहतात. हं, बाबा हे आणतीन, बाबा ते आणतीन. बाबा तर काही आणत नाही, पिऊन येता फक्त आणि बोलता मला. हां, काऊन नाही जाईन मी कामाले? आता मी तर जातो. हां, आता अजून दोन तीन घरं पाहतो, अजून कामं करतो मी आता. हां.
तोच त्यांची माया आहे का? मला समजत नाही का? हा, मला समजत नाही का? हा, देऊ का तो कानपट ठेवून?
बापाचं कर्तव्य कोणतं समजते तुम्हाला? हं, वाटलं काही म्हटलं तुम्ही लेकरांचे काही आहे का नाही? डबे पांबर घरातले. हं, एक डबा भरेल निघेन ना तर मग म्हणा मला तुम्ही माहोबाडीत मारा.
मग जाऊ नको ना तू, आम्हाला चालली गेली तू. हा, मी आणतो ना, आणतो ना, घराचा माणूस आहो मी, मी आणतो ना. हा, तू गेली ना ते हातपाय तोडून टाकतो कामाले.
नाही नाही, मी तर जाईनच. हां, मी पाहिलं, लय पाहिलं, म्या घरीच बसून होती, काहीच नाही केलं तुम्ही जिंदगीत. काय केलं? जरी पण लग्न केलं तेपासून मी अर्धा अर्धा कोटकोर खाऊन राहिलेला. हां, तुमचे मायबाप जे होते इथं राहिले तर आणून चालत होते, ते चालले गेले तुमच्या कावाना पोरीच्या घरी. हां, आता मी का उपाशी मरू का? मी तर राहू शकतो उपाशी, पण मला लेकाला नाही ठेवू शकत उपाशी. हां, मी अजून दोन चार घराचे भांडे घासेन, पण मला लेकाला चारी ना. मारा तुम्ही, मारा मला, मारा, किती मारता मला मारा.
चुप कर, चुप कर.
मारा तुम्ही, मारा मला, हां मारा. मी तर तशीच म्हणेन, मी तर जाईनच मग कामाला. हां, तुम्ही नाही करत, तुम्ही काय करू?
बोल अजून बोल.
अय हलकटा, अय माजला का रे ले? अय रमश्या, माजला का ले? हां.
शांताबाई, तुम्ही काय आमच्या आल्या आल्या आमच्या घरी? हा, काय म्हणून मला काय बोलला तुम्ही हलकट गिलकट काय म्हटलं?
मग हलकट नाही काय म्हणू तुले? ले मर्द म्हणू का तुले? बाईवर हात सुरायला जाय ना मग बाहेर, बाहेर लढणं कुसते कसे हात पाय तोडतात ते माणसं पाय ना. हां, बाईवर जोर दाखवता. हां, घोटभर पेता ना अंगभर अंगात आणता. हां, बाईवर जोर चालते का फक्त? आणि कोण मरवलं त्या पोरीला तू? कोण मरवलं सांग बरं. हां, काय केलं त्या बाईनं?
तुम्ही जा, तुमचं काम करा. हां, तुमचं काम करा, तुम्ही आमच्या घरात पडू नका. हां, माझी बायको आहे ते मी काही करीन, हा मारीन ठोकीन काही करीन. हा, तुम्ही कोण आहे बोलणार आहे?
असा कसा ठोकशील रे? हां, त्या काय घरचा राज आहे का? हां, खरेदली का ती बायको आहे ते लग्न लावून आली का संग? हां, आम्ही गावात राहतो. हां, पंचाव मी या गावाची, या पंचाच्या नातान त्या घरात मॅटरमध्ये मी कुदू शकतो. हां, आणि तुला चांगले मी कुठे बी लांबू शकतो. आणि का पोलिसाले बोलव ना माझला अशी तर सांग मला ती. हां, ती गरमीपुरी उतरायला लावतो मी. हां, हे काय तू लिगली मारवला का बायकोले? हां, बायकोले मारणं गुन्हा आहे म्हटलं, समजलं ना तुले? हात नाही हात नाही उचलू शकत तू बायकोवर. हां, ते बिचारी सहन करते. हां, दोन घरचे भांडे घासते, लेकर वागू राहिली. हां, मग तुला एवढं पाणी आहे रे बायकोचं की बायको गेली नाही पाहिजे कामाले, तर दोन पैसे कमव. हां, दोन पैसे कमव, लेकराचं पुरं कर. हां, ते बाई काही म्हणते का तुले? हां, एवढी म्हणे नाही घरात हे नाही ते नाही. हां.
मध्ये नका शकू, तुम्ही घ्या ना तुमच्या घरचं पहा तुम्ही. हा, माझ्या घरात नका, जा लवकर तिथून.
अगं बानो करू जास्तीचा. हां, आता फोन करीन ना तर पुरी गाडी बोलावीन आणि तुला बसून द्यायला लावीन आणि चांगली ती धुलाई करायला हातपाय मोडायला लावीन रे तू. हां, आणि काय रे माणूस म्हणतो मोठा, मग घरातलं करणं पहिले. हां, कर्तव्य करणं घरातलं, अन्न दोन पैसे कमवून. हां, बायकोला काय जायला लागते कामाला रे? हां, तुला याच्याबद्दल बोलायला लागे ना, याच्यावर ॲक्शन घ्यायला लागे ना. हा सा सुधरीन नाही म्हटलं. हां, याचे हाल करायला लागतात चांगले, याला दाम तुम्ही चांगलं. हां, एक कंप्लेंट केला अशी धावते. हां, कायले भेतर कायले मार खातो तू याच्या हातचा. हां, बिलकुल खाऊ नको, भिऊ नको.
शांताबाई लय मजबूर आहो शांताबाई मी. हां, घरी जाऊ शकत नाही. हां, तिथे गेली की तिथे हेच गोष्टी आहेत. हां, भावाचे लग्न झाले तिथे कोण पाहते माय? हां, माय जीवन जीवनच वनवासी झालं ना. हां, माय माय बापानं याच्या पदरी बांधून दिलं मला. आता हा कसाही राहीन असं सारखं करावं लागेल मला. शांताबाई, काय जिंदगी आहे माई. याचाच तर फायदा उचललेला आहे पुरा. हां, बिलकुल भिऊ नको तू. हां, मी तुला सपोर्ट करतो. हां, जाऊ दे चार दिवस. हां, हे दंडे पडतील ना ते येईल समजीन की काय कानून असते आणि काय कसं असते बाईवर हात उचलणं. हां, इतके पेताडीत करणं बाईले. हां का बे, तुला मी आता एक फोन केला ना तुला उचलून न्यायला लावतो. नाही नाही शांताबाई, राहू द्या राहू द्या शांताबाई. पाय रे, हां, अक्कल वागं थोडीशी. हां, द्या बाईवर जा हात उचलला उचलला आणि तेच तू पाय किती केअर करते. हां, राहू दे मुलाला शांताबाई, काही तर माणूस की वागो जनांना मनाचे तर लागू दे तुझी. हां, बायको सांगणारे करणारी ते घर संसार चालणारी आणि तुला एवढं सोन्यासारखे दोन लेकरं दिले. हां, एवढं मोठं घर केलं. हां, काय होत होता घरी? हां, त्या बाईनंच जोडून जोडून एवढं केलं ना बाप्पा. हां, तर ते काय मागते रे? हां, पे पिऊ नको, लेकाची सोय घे. हां, तिला काय जायला लागते कामाला मग? हां, कोणत्या बाईला शौक आहे कामाला जायचा? हां, तुम्ही असे ढंगरे करतं म्हणून तिला जावं लागते ना बिचारीले. हां, पाहि ना किती केअर करते ते. नाही म्हणून राहील ना, राहू द्या म्हणते शांताबाई. हां, तुला तर नाही तर दोन दिवसात सारखी करतो रे मी तर.
हो शांताबाई, माफ करा मला. हां शांताबाई, तुम्ही मला लक्षात आणून दिली चूक. हा, खरंच मी वाईट मार्गी राहिलो होतो. हां, एवढे सोन्यासारखे लेकरं माय दोन दिले देवानं मला, यांची ना काळजी करता. हां, ते फालतूचं त्या दारूच्या लागलो बा. हां, एवढे सोन्यासारखे लेकरं, एवढी चांगली बायको. हां, मग बायकोला एवढा त्रास दे तुम्ही. हां, लेकरं बाबा तुमच्या घरी पळत आले. हां, किती वाईट गोष्ट आहे. हां.
हां, तेच समजायचा प्रयत्न करू राहिली मी. हां, म्हणजे घर संसार आहे, दोन सोन्यासारखे लेकरं आहे, बायको आहे. हां, एवढा चांगला घर संसार आहे, कायले वाया गमवता? हां, कायले वाया गमवता म्हटलं.
हो शांताबाई, हां, तुम्ही माझे डोळे उघडून दिले. हां, आता मी शपथ घेतो, हां, काहीच मी पेणार नाही. हां, आणि कामाला जाईन आणि कामं आणून माझ्या लेकराची चांगली परवरिश करीन. कमला, आता तू टेन्शन नको घेऊ काही. हां, मी पुरं घरचं कमी काहीच पडू देणार नाही. हां, आता मी काम करीन आणि तुमची सगळ्यांची परवरिश करीन चांगल्यानं.
धन्यवाद शांताबाई तुझ्या. हां बाई, माझं घर सुरळीत झालं बाई. हां, ले ले खूप खूप धन्यवाद शांताबाई तुझे. हो, हां, आता मस्त सुखी राहा. हां, पिऊ घेऊ नको बाबू, लेकराले पाय, बायकोले पाय. हां, दोन पैसे कमवा, त्यातच खा. हां, दोन पैसे जोडा बी. हां, हॅलो, नमस्कार मित्रांनो. हां, हे आमचं नवीन चॅनल आहे बा, हां, jalwa maharashtracha. हां, नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. हां, स्टोरी आवडली असेल आमची तर लाईक करा, शेअर करा. हां, व्हिडिओ आवडल्यास एक कमेंट करा. हां, पण जे व्ह्युअर्स आले असतील, हां, प्लीज तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे मला. हां, चॅनलला सबस्क्राईब करून जा. हां, चला भेटू मग. झालं बा आमच्या कमलाचं घर चांगलं. हां, लेकरं आता सुखी राहतील, कमलाही सुखी राहील. हां, याच्यात मी समाधानी, मी खुश, हॅपी हॅपी. लेकरांनो आता मस्त खुश राहा. हां, thank you so much. हां शांता काकू, तुम्ही आले, लय खुश झालो आम्ही. हां, हॅपी हॅपी फॅमिली आमची बी आता. हो बेटा, हॅपी फॅमिली.